रात्री मथवाडा येथे मुक्कामी होतो. सकाळचे सात वाजलेत. आता कमल सिंग यांच्या अं, सरपंचाच्या घराच्या त- आम्ही रात्री मुक्कामी होतो. त्यांनी खूप चांगली सेवा दिली आम्हाला. आणि आता सकाळचे सात वाजलेत. आज अ, पायी परिक्रमेचा अठ्ठेचाळीसावा दिवस आहे. तर आता आम्ही पुढील प्रवासाला निघलो आहे. कोणत्या गावी जायचं आहे? अठ्ठा. अठ्ठा या गावी जाणार आहे. चला.
ए ए वैशाली.
हे बघा, आमच्या मैयाने पण आज पटपट आवरले सगळं. चला, नर्मदे हर, नर्मदे हर. मध्य प्रदेश पोलीसची गाडी आहे बघा ही. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा परिक्रमावासी कसे चाललेले आहेत. काहींना असं डोक्यावर घेऊन चालतायत. रस्ता कठीण आहे. डोंगर दर्या, डोंगर दर्या. दादा गुरु पलीकडे जाऊन विश्रांती घेत आहेत. नर्मदे हर. मध्ये मैया छोटी नदी लागलेली आहे. नर्मदा नदी नाही आहे, ती छोटी नदी आहे कुठली. चला, नर्मदे हर. दुपारचे तीन वाजलेत. आट्टा या गावामध्ये भोजन प्रसादी घेऊन बरेचसे परिक्रमावासी पुढे गेलेत. आता आम्ही पण निघण्याच्या तयारीत आहे. हे आमच्या मैया सोबत आहे दोघी तिघी जणी. सर्वजण म्हणले थांबा जरा जरा थोडा अजून विश्रांती घेऊन जाऊ म्हणून बसलो होतो. आता आम्ही निघणार आहे आणि पुढे कोणतं गाव?
साकडीला चाललोय.
साकडी, साकडी या गावी आता पोचणार आहे संध्याकाळी. खूपच अ, डोंगर दऱ्या पार करून आम्ही आलोय, थकलोय आता. त्याच्यामुळं काय आता पटकन उठावंसं पण वाटे नाही, पण जावं तर लागणारच आहे. चला, मैया बरोबर नेते. चला, नर्मदे हर, नर्मदे हर.